आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number 95618852818, 7005405069. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. Berger paints, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव, बर्जर्स पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, श्री लक्ष्मी पांडुरंग मंदिरात विविध कार्यक्रमाने भाविक भक्तिभावात न्हाले. स्वरसाधना निर्मित भक्तिगीतांची सुरेल मैफिलीचा सर्वांनी घेतला आनंद. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. भारताच्या पाठीवर दक्षिण काशी म्हणून पौराणिक ओळख असलेले अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीपूर नंतर चांभारगोंदा आणि आताचा श्रीगोंदा हे आध्यात्मिक शहर म्हणून ओळख आहे. शहरामध्ये अनेक पुरातन व आकर्षक मंदिरे आहेत. यामध्ये पंढरपूर प्रमाणे श्री लक्ष्मी पांडुरंग हेमाडपंथी मंदिर असून भाविकांचे लक्ष वेधून घेत आहेत. लक्ष्मी पांडुरंग मंदिर हे श्रीगोंद्यामधील एक प्रसिद्ध धार्मिक स्थळ आहे. हे मंदिर हेमाडपंथी शैलीत बांधलेले आहे आणि ते श्रीगोंद्याचे एक प्रमुख मंदिर समजले जाते. असे मानले जाते की भगवान विष्णूनं येथे पांडुरंग म्हणून अवतार घेतला होता, म्हणून येथे लक्ष्मी आणि पांडुरंगांची वेगवेगळी दोन मंदिरे आहेत. हे मंदिर हेमाडपंथी स्थापत्य कलेचं एक उत्कृष्ट उदाहरण आहे. येथे लक्ष्मी आणि पांडुरंगाची वेगवेगळी मंदिरं आहेत, जी भगवान विष्णूची दोन वेगवेगळी रूपे दर्शवितात. पौराणिक कथेतील माहितीप्रमाणे भगवान विष्णू पांडुरंग विप्र नावाच्या भक्तासाठी बालपण येथे अवतार घेतल्याचं म्हटलं जातं. या मंदिराचा उल्लेख स्कंदपुराणात देखील आहे, ज्यामध्ये श्रीपूर नगरी आणि आता श्रीगोंदा असे वर्णन केले आहे. पंढरपूरशी संबंध या मंदिरातील भगवान पांडुरंगाची मूर्ती पंढरपूरमधील विठ्ठल मंदिरासारखीच आहे. हे मंदिर श्रीगोंद्याच्या धार्मिक आणि सांस्कृतिक जीवनाचा एक महत्त्वाचा भाग समजला जातो. या मंदिराविषयी व स्थापत्य कलेविषयी माहिती देताना प्राध्यापक बळे सर यांनी दक्ष टाइम्स 24ला सांगितले.
श्रीगोंदा तशी ही अध्यात्मनगरी आणि ज्यावेळी गालव मुनी हे उत्तरेतील पांडू शर्मा यांचे गुरु आणि या गुरुनं पांडू शर्माला भीमा सरस्वती संगमापासून उत्तरेला 4 कोस अंतरावरती प्रकट सरस्वती नदी तीरावरती आपण साधना करावी अशा प्रकारची गुरु आज्ञा केली. ही गुरु आज्ञा ही लक्ष्मी यांनीही केलेली आहे. आणि मग लक्ष्मी आपल्या या भक्ताला या ठिकाणी अध्यात्म साधना करण्यासाठी, तप करण्यासाठी पाठवते आणि लक्ष्मीही इथं अवतीर्ण होते. परंतु पांडू शर्माची ही भक्ती साधना पाहून प्रभू गोविंद एक प्रकाश रूपामध्ये पांडू शर्माला दर्शन घडवतात आणि त्यातून हा माणूस इतका पुलकित पुलकित आणि बेहोश होऊन जातो. आणि तेव्हा आपल्या वारकरी संप्रदायामध्ये भक्त देवाचं सत्व पाहतो, देव भक्ताचं सत्व पाहतो. या न्यायानं पांडू शर्माला तुला काय वर मागायचा तो माग. तेव्हा त्यांनी एवढीच एक इच्छा व्यक्त केली की या अध्यात्मनगरीमध्ये, श्रीपूर नगरीमध्ये माझं नाव राहावं आणि म्हणून गोप स्वरूपात कृष्ण रूप गोविंद या पांडूच्या नावानं इथं पांडुरंग रूपात प्रकटतात. ही जी गोष्ट किंवा ही जी कथा आहे अध्यात्मनगरी, तर यानंतर संत शेख मोहम्मद महाराज, रावळबुवा, गोधडबुवा, राऊळबुवा, नारायण महाराज तर थेट तात्या महापुरुषापर्यंत ही मंडळी इथं आपली अध्यात्म साधना करत राहिली आणि एक दक्षिण काशी आणि आपल्या अंत्यविधीसुद्धा इथं काशी विश्वेश्वर किंवा इथं कुठेही जाण्याची गरज नाही, तो इथं पार पाडता येतो. अशा प्रकारची एक ही भू वैकुंठ भूमी म्हणजे श्रीपूर, आजची श्रीगोंदा नगरी आहे. आणि इथं खरं तर हा पांडुरंग आणि पंढरपूरचा विठ्ठल, इथं राधा लक्ष्मी वेगळी आहे, तिथं पंढरपूरला विठ्ठल पांडुरंग आपलं रुक्मिणी यांचंही स्वतंत्र मंदिर आहे. गिरी बालाजी व्यंकटेश, तिथंही पद्मावती आणि गिरी बालाजी वेगळे आहेत. परंतु आज नामदेव एकनाथापासून सर्वांनीच हा पांडुरंग विठ्ठल आणि विठ्ठल पांडुरंग अशा प्रकारची एक समन्वयाची भूमिका मांडलेली आहे. आणि खरं तर हा पांडुरंग विष्णू यांच्याही डोक्यावरती म्हणजे ही बालस्वरूपातली पांडुरंगाची मूर्ती खरं तर कट्ट्यावर हात ठेवून आहे आणि पंढरपूरची मूर्ती कटेवरती हात ठेवून आहे. मात्र दोन्ही मूर्तीनं आपल्या डोक्यावरती एक महादेवाची पिंड घेतलेली आहे. म्हणजे याचा अर्थ की या वारकरी संप्रदायानं शैव आणि वैष्णव या सगळ्यांचा मिलाप इथं घातलेला आहे आणि म्हणूनच पांडुरंग म्हणजे विठ्ठल आणि विठ्ठल म्हणजे पांडुरंग अशा प्रकारची एक अध्यात्म क्षेत्रामध्ये मांडणी झाल्याचं अभ्यासकांनी मांडलेलं आहे आणि तोच अनुभव आजही आपल्याला या तीर्थक्षेत्री घडतो. इथं एक स्वयंभू हे तीर्थक्षेत्र असून इथं राजाश्रय न मिळाल्यामुळं आणि खरं तर रोजगाराच्या निमित्तानं भक्तगण किंवा ही तपोभूमी हळूहळू कमी झाल्याच्या नंतर उत्तरेमध्ये ऋषी साधू संत गेले आणि ही नगरी थोडीशी अध्यात्माच्या दृष्टीनं सुनी सुनी वाटली. परंतु मालोजी राजे यांनी परत शेख मोहम्मद महाराजांना एक आपलं गुरु करून पुन्हा इथला आध्यात्मिक वारसा जतन करण्याचं काम केलेलं आहे. आज वारकरी संप्रदायाचं सगळ्यात श्रेष्ठत्व काय असेल तर सगळे नाथ संप्रदाय, दत्त संप्रदाय, महानुभाव संप्रदाय, बुद्ध या सगळ्या तत्वज्ञानाला मानवतेच्या पातळीवरती एकत्र घेऊन नामभक्तीमध्ये गोवल्यामुळं आज विठ्ठल पांडुरंग हे सबंध महाराष्ट्राचा लोकदेव बनलेला आहे, लोकदैवत बनलेला आहे. ही श्रीगोंदा नगरी जी अध्यात्म नगरी आणि साधू संतांची प्रभावळ बनून राहिलेली आहे, याला एकमेव कारण कोणतं असेल तर श्रीगोंदा येथील लक्ष्मी पांडुरंगाचं मंदिर या अध्यात्म क्षेत्राचा आस असून याच्या भोवती 108 मंदिरं आणि अनेक साधू संतांची प्रभावळ तयार झालेली आहे आणि ही अध्यात्म नगरी दक्षिण काशी म्हणून लौकिक पावलेली आहे, हे आपल्याला कुणालाही विसरता येत नाही.
श्री लक्ष्मी पांडुरंग हेमाडपंथी मंदिराचे विश्वस्त शिला जोशी उर्फ सराफ यांनी कार्यक्रमाची विस्तृत माहिती दिली.
मी शिला प्रदीप सराफ, शिला पुरुषोत्तम जोशी. माझे आजोबा कैलासवासी एकनाथ सदाशिव जोशी सिद्ध संत होते. त्यांनी पूर्वी या शहराचं नाव श्रीपूर असं होतं. त्या आमच्या आजोबांनी श्रीपूर महात्म्य म्हणून जो एक ग्रंथ लिहिलेला आहे त्या ग्रंथातून त्यांनी या मंदिराचं किंवा या श्रीगोंदा श्रीपूर शहराचं महत्त्व त्या ग्रंथामधून सांगितलेलं आहे. त्या ग्रंथाचं आपण दत्ता जगताप यांच्या मार्फतच, त्यांची प्रेसच्या मार्फत आपण त्यांचं प्रकाशन केलेलं आहे. अप्रकाशित होतं ते साहित्य. त्यानंतर मी त्याला पुनर्लेखन करून प्रकाशात आणण्याचं काम थोडंसं केलंय. त्याला नंतर बळे सरांनी आणि अनिल सहस्त्रबुद्धे सरांनी बऱ्या प्रकारे त्याला अभिप्राय देऊन त्याचं महत्त्व त्यापेक्षाही जास्त वाढवलेलं आहे. त्यामुळं कैलासवासी माझे सिद्ध संत एकनाथ जोशी यांनी हा आषाढी एकादशीचा उत्सव स्वतःच्या स्वखर्चानं पहिल्यांदा पहिल्या सुरुवातीला सुरू केलेला आहे. त्यानंतर आमचे वडील कैलासवासी पुरुषोत्तम एकनाथ जोशी यांनी सुद्धा बरीच वर्ष स्वखर्चानेच हा उत्सव, आषाढी एकादशीचा जो उत्सव आहे तो सुरू केला आहे. त्यांचीच परंपरा आता आम्ही पुढे चालवत आहोत. आज आपलं या ठिकाणी आपल्याकडं सकाळी 6 ते 9 या वेळामध्ये लघुरुद्राभिषेक लक्ष्मी पांडुरंग मंदिरात झालेला आहे. त्यानंतर 11 ते 2 11 वाजता आरती झालेली आहे आणि 11च्या पुढे 12 ते 2 वाजेपर्यंत भजनी मंडळाची भजनं इथं सादर होणार आहेत. आणि दुपारी 4 वाजता संगीत विशारद स्वर साधना संगीत विद्यालय श्रीगोंदा याचे अध्यक्ष जे हमीद भाई सय्यद यांचं भक्ती संगीताचा सुरेख असा कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. तो कार्यक्रम 4 ते 7 या वेळात होईल आणि त्यानंतर 7 वाजता पुन्हा एकदा लक्ष्मी पांडुरंगाची महाआरती होऊन आजचा आषाढी उत्सव संपन्न होईल. या कार्यक्रमासाठी सर्व भाविक भक्तांनी आणि संगीत प्रेमींनी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहावं अशी लक्ष्मी पांडुरंग मंदिर ट्रस्टच्या वतीनं मी आपणा सर्वांना विनंती करते. आणि या मंदिराचा जे दुर्लक्षित मंदिर राहिलेलं आहे त्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचं नियोजित आहे. त्या नियोजनामध्ये आपल्या सर्व भाविक भक्तांनी आणि नागरिकांनी आर्थिक सहाय्य करून आपल्या गावातलं जे पुरातन मंदिर आहे त्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आम्ही सगळ्यांनी लक्ष्मी पांडुरंग मंदिराला ट्रस्टला सहकार्य करावं अशी मी कळकळीची सर्व नागरिकांना विनंती करते.
आज दिवसभरामध्ये सकाळपासून सायंकाळपर्यंत असंख्य भाविक भक्तांनी दर्शन व कार्यक्रमाचा आनंद घेतला. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24 साठी श्रीरंग साळवे, दत्त जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.